बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुका पोलिसांच्या एका स्तुत्य उपक्रमाची. येवला तालुका पोलिसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर भीम अनुयायांना संविधानाच्या उद्देशिकांचे वाटप केले आहे. या पार्श्वभूमीवर आंबेडकरी जनतेनं तालुका पोलिसांचे आभार देखील मानले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या पार्श्वभूमीवर येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या संकल्पनेनुसार भीम अनुयायांना संविधानाच्या उपदेशिकांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी जमलेल्या आंबेडकरी जनतेने व भीम अनुयायांनी पोलिसांचे आभार मानले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज या ठिकाणी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेब माननीय मंडलिक साहेब यांच्यामार्फत या तालुक्यामध्ये प्रथमतःच आंबेडकर जयंतीचा औचित्य साधून तथा भारतीय संविधानाचं अमृत रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून या संविधानाच्या उद्देशिकेच्या प्रती प्रत्येक आंबेडकरी जयंती उत्सव समितीच्या ठिकाणी या तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं वाटण्यात येणार आहे. हा स्तुत्य उपक्रम या येवला तालुक्यात नव्हे किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रथमतःच आयोजित करण्यात येत आहे. त्यासाठी या अभिनव उपक्रमासाठी माननीय PI साहेबांचे आम्ही सर्व आंबेडकरी जनता आभारी आहोत आणि त्यांना या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी संतोषजी घोडराव, सुभाषजी गांगुर्डे आणि तालुक्यातील अनेक मान्यवर, विविध गावातील आंबेडकरी जनता या ठिकाणी उपस्थित झाली. पुन्हा एकदा मी या उपक्रमासाठी येवला तालुक्याचे PI सन्माननीय मंडलिक साहेब यांना शुभेच्छा देतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.